Hi guys, good morning, welcome to my YouTube channel Mister and Missus Pauskar. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार होता, तर मला आज भरपूर काम होतं. आज रहिमतपूरचा बाजार पण होता. परत मला आईंचा फोटो आणायचा होता, त्याला फ्रेम करायला टाकायची होती, तर फोटो घेतला आणि डायरेक्ट आम्ही गेलो फ्रेमच्या दुकानात, त्यांना फोटो दिला फ्रेम करण्यासाठी. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो बँकेमध्ये, यांच्या बँकेमध्ये थोडं काम होतं. तोपर्यंत मग मी काय करू म्हणून मी व्हिडिओ वगैरे घेतले. तर बँकेमधून हा आमचा रहिमतपूरचा बाजार असा काहीतरी दिसतो. तर मला घ्यायचे होते आज पूजेसाठी पानं वगैरे, तर त्या आजी बघा माझ्यासाठी दुसऱ्यांच्या घरातून जाऊन त्यांनी पानं आणून दिले. जर आपली वाचा गोड असेल ना तर आपल्या अनोळखी माणसे पण जोडायला वेळ नाही लागत.
तर
आता त्या आजी आमच्या आईंच्या ओळखीच्या आहेत, पण आता आई नाहीत म्हणल्यावर मी कुठली पण देवाची पूजा वगैरे असं असेल ना तर त्याच आजींकडे जाऊन सगळं साहित्य असं आणते.
फळांची पानं वगैरे आणि फळं आणली ती, नारळ आणला, खाऊची पानं वगैरे आणली ती. आता ह्याच्यात फक्त फुलांची कमी आहे, ती मी येताना बाजारातून वगैरे फुलं आणणार.